सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कोणत्या विभागामध्ये व कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन आला असेल त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव ब बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातले आज उन्हाळी कांदा बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे गंगापूर उन्हाळी कांदा. आवक होती एक हजार दोनशे पंधरा क्विंटल. किमान दर मिळाला आठशे तीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती दहा हजार शहाण्णव क्विंटल. किमान दर मिळाला नऊशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे सत्तर रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार सातशे चोपन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती चार हजार क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती दोन हजार नऊशे नव्वद क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर पांढरा कांदा. आवक होती एक हजार तीनशे साठ क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती तेरा हजार आठशे एक्केचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती दोन हजार क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे एकाहत्तर रुपये. बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. आवक होती चार हजार दोनशे क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे बावन्न रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे चाळीस रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे पंढरपूर लाल कांदा. आवक होती दोनशे सत्त्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार नऊशे पन्नास रुपये.